नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता बघा, शाळेचा युनिफॉर्म असो या कुठला कपडा असो, आपण अजिबात आता तो फेकणार नाही आहेत. तर असा युजफुल आपण त्याचा वापर करून आपल्याला दळणाची पिशवी म्हणा, बाहेर किराणा आणायला म्हणा, भाजीपाला म्हणा, तर आपण ती अगदी 5 ते 10 मिनिटाच्या आतमध्ये शिवून तयार करणार आहोत आणि भरपूर त्याच्यात सामान पण बसणार आहे. हा आहे बघा शाळेचा युनिफॉर्मचा वरचा पेटीकोट. तर आता चौथी पाचवीच्या नंतर मुलांची उंची वाढते, काही कधी कधी युनिफॉर्म बदली होतो, तर तो तसाच पडून राहतो आणि मुलं घालत पण नाही आणि घातल्यावर त्यांना घरी आवडत पण नाही तो घालण्यासाठी. तर आता आपण तो न फेकता त्याचा काहीतरी वापर करणार. काहीतरी म्हणजे आपल्याला मंगळवारी सोमवारी जे आपले बाजार, आठवडी बाजार असतात तेव्हा जाताना काय घेऊ काय घेऊ, आणि विकतचे बॅग असतात तेवढ्या मजबूत नसतात, त्याचे बंद तुटतात वगैरे. तर आपण ही अशी मस्त मजबूत अशी पिशवी शिवणार आहोत अगदी 5 ते 10 मिनिटाच्या आतमध्ये. तर बघा, युनिफॉर्मचा वरचा जो होता भाग वरचा तो कटिंग करून टाकला आणि आता हा खालचा असं आयत आकारामध्ये मी कट करून घेतला आहे. माप वगैरे काय घेतलेले नाही आणि असं आयत आकारामध्ये मी कटिंग करून घेतलं आहे आणि अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पिशवी शिवून दाखवणार आहे. तर तिला असं पकडण्यासाठी बंद बनवणार आहे दोन. तर आतमध्ये जॉईंट आला आहे आणि थोडा कडकच आहे कपडा. तर बघूया चला आता लवकरात लवकर कशी आपण पिशवी शिवून बघणार आहोत ते एकदम पटकन. तर मी हे दोन असे बंद काढून घेतले. तर आपल्याला पिशवी भरभक्कम ही असली की बरं, नाहीतर बाजारातून ही पिशवी ती पिशवी पिशव्या पिशव्या हातात पकडून आपला हात दुखतो. तर अशी आपली ही नरम बंद पण आपण शिवल्यामुळे काय हे थोडा जाड असल्यामुळे आपल्याला हाताला काच पडणार नाही. तर अगोदर मी त्याचे बेल्ट किंवा बंद जे तुम्ही म्हणता पकडण्यासाठी ते शिवून घेणार आहे असं 1 इंचाचा. तर फोल्ड केल्यामुळे काय होतंय, थोडं कडक होतंय आणि धागा पण तुटतोय. तर आपण आरामात ही अशी फोल्ड करून पट्टी शिवून घेऊया. तर हे पेटीकोट असंच पडलं असतं घरात, त्याचं काय करणार आपण, आणि टाकून देऊ पण नाही वाटत कचऱ्यात. तर मग असं काहीतरी त्याचा उपयोग केल्यामुळे आपल्या रोजच्या वापरण्यात ती येईल आणि आपल्याला पण चांगलं वाटेल की चला बाबा काहीतरी त्याचा उपयोग झाला. तर हे अशी बंद करून घेतली. आणखीन एक डबल शिलाई मारते जरा, इथे कडक आहे खूप, ते टीप मारताना पण धागा तुटू शकतो, खूप कडक आलं आहे त्या ठिकाणी, म्हणून मी थोडंसं कटिंग करून टाकलं. आणि आता परत एकदा अशी शिलाई मारून घेते, दोन्ही साईडला समान अंतर करून टिकमार करून घेतलं आणि ते बंद जॉईंट करून घेते.
अगदी छोटीच्या छोटीच करणार आहे, जास्त मोठी नाही, कारण आपल्याला वापरण्यात येईल. जास्त मोठी म्हटलं की आपण काही एवढं जास्त रोज सामान आणत नाही, मग आपण ती घेणार नाही. मग अशी मीडियम साईजची शिवली तर त्याचा वापर जास्त होईल. तर ही अशी चौकोनी आकाराची शिलाई मारून घेतली म्हणजे भरभक्कम ती तुटणार नाही आणि व्यवस्थित राहील. अगदी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही मशीन जर नसेल तर घरच्या घरी हाताने पण शिवू शकता, फक्त थोडा बेल्ट शिवायला वेळ लागेल. जर मशीन आपल्याकडे नसेल आणि हा कपडा आपल्याकडे आहे, चला बाबा मी फेकून न देण्यापेक्षा असं काहीतरी त्याचा वापर करते. तर हे दोन्ही साईडला असं ठेवलं तर मला थोडी जास्तच रुंद वाटत होती, म्हणून मी थोडं आतमध्ये शिलाई मारून घेतली आहे. नंतर कटिंग करून टाकणार आहे कपडा. जास्त अशी चौकोनी वाटत होती आकार, म्हणून दोन्ही साईडला अशा शिलाई मारून घेऊन बघा किती लवकर तयार झाली आहे. थोडं इस्त्री केल्यावर छान झालं असतं, पण जुन्या कपड्याला कुठे इस्त्री करत बसताय, म्हणून मी तसंच घेतलं आहे शिवण्यासाठी. इकडे पण मारून घेते, दोन्ही साईडला मारून घेते आणि इथे व्यवस्थित कटिंग करून हे बघा अशी दोन्ही साईडला शिवून घेतलं आहे. आणि 1.75 इंच रुंदी आणि 1.75 इंच उंची असं दोन्ही चौकोनी आकाराचं दोन्ही कोपऱ्यात कटिंग करून घेणार आहे. मी तुम्हाला टिक मार्क करून दाखवली आहे बघा, 1.75 इंच आणि 1.75 इंच शिलाईच्या इकडे पुढे 1.75 आणि 1.75 दोन्ही साईडला तसंच करून घेतलं. आणि आता मी कटिंग करून घेते तिथे. हे बघा अशी कटिंग करून घेते, एका हाताने जमत नाहीये म्हणून तुम्हाला मी असं दाखवत आहे. तर आता मी कट करून घेते आणि परत तुम्हाला नंतर दाखवते दोन्ही साईडला असं. तर हे बघा दोन्ही साईडला मी कटिंग करून घेतलं आहे. आता आपल्याला ती जी कटिंग केलेली बाजू आहे ती शिवून घेणार आहेत आपण. अगदी सोपी पद्धत आहे. हे बघा शिलाई मारताना मला काही व्हिडिओ बनवता आला नाही. तर हे बघा किती छान आणि छोटीच्या छोटी पिशवी आपली शिवून तयार झाली आहे. तर बघू शकता तुम्ही त्याच्यामध्ये सामान किती बसणार आहे. हे बघा त्याचा वरचा भाग आहे, त्याच्या वरचा म्हणजे पेटीकोटच्या आतमधला शर्ट, गाऊन, साडी आणि जे काय आपलं असेल स्कार्फ, हे सगळं असं आपण ठेवू शकतो पिशवीत, कुठे घेऊन जाऊ शकतो. चला फॉल बिडिंगला द्यायचं असतील आपल्या साड्या, 4-5 साड्या द्यायच्या आहेत. तर बघा मी शिवलेली पिशवी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही पण नक्की शिवून बघा.